मालूबाई होय का वा?
हो ना माय बाई, इथं येऊन बसली का हो? मस्त झाडाखाली थंडी थंडी हवा आहे बिचारे, मग मस्त बसली तू तर आ.
हो बाई मालूबाई, काय करू, सरे घरातले लोक मला बोलून राहिले, माया मागं निरा कटकट कटकट लावून राहिले, म्हणून मी इथे येऊन बसली हो बाई.
हो ना बाई, लय तुझ्या घरात आवाज येत होता जोर जोरात भांडाचा, असं काय झालं होतं हो रात्री?
अहो मालूबाई, काय सांगू बाई तुले, माया घरी ते नवीन गाडी घेतली का नाही, मी त्याच्यात पेट्रोलच टाकलं फक्त.
मग काय झालं? गाडीत तर पेट्रोल टाकतच असते ना.
अहो हाव हो बाई, काय सांगू तुले, घरातले लोक निरा कटकट कटकट रात्रीपासून माया मांग परेशानी लावली सगळी, मला जेवण हराम करून टाकलं. अहो तुले काय सांगू. अहो मालूबाई, माया घरी ते नवीन गाडी नाही घेतली काय चार्जिंगची, त्याच्यात मी पेट्रोल टाकलं, काय झालं मग?
हो माय, त्या चार्जिंगच्या गाडीत ते पेट्रोल टाकलं, तुला तर त्याने चांगलं मारायला पाहिजे होतं.